अगं नाही, ते जरा गावात चालले. हा, कसलं लग्न आणि कसलं काय, तुला पण कळेल की आता लग्न झाल्यावर. हम्म, ह्याच वर्षी करायचं ना तुझं लग्न? हा. अगं मी बघते तुझ्यासाठी एखादं पोरग. हा, बर बर बर, जेवली का? हा, हा, मी करते तुला परत, जरा काम आहे मला.
गोळ दादा, काय होईल का लग्नासाठी मुलगी आहे, झालं तर तुम्हाला मागणं मग.
काय रे? अरे करण्या, कावेरी वहिनीकडे मस्त पोरगी आहे, मागणं बी घालू आपण.
हा.
पण ती कावेरी वहिनी असं सहजी सहजी आपल्याला पोरगी नाही देणार, कारण ते बंड्यानी कावेरी वहिनी पैसे आपल्या इज्जतीचा कमी पाचका करून ठेवला का, पर आपलं फालुदा केला रे इज्जतीचा त्यांनी.
मग आता काय करायचं?
त्यामुळे कावेरी वहिनी आपल्याला पोरगी नाही देणार अशी.
मग करायचं काय?
हा ना यार, पण करण्या पोरगी तर भेटली पाहिजे आपल्याला काही बी करून.
बरं. मग मी काय म्हणतो माहिती का, आपल्याला जर आता पुरी भेटत नाही आणि पुरी कमी आहे, काय वेळ काहीतरी करायला लावा पुढे.
हम्म. हम्म. नाही नाही करण्या, हे ना आता जाऊ दे याला त्याला, हे सगळ्यांचं जाऊ दे.
हा. हा.
आता आपण सगळ्यांच्या मागे लागून बघितलंय, यांच्याच्याने काहीच होणार नाही.
हा. हा.
आता आहे ना आपल्याला स्वतःला काहीतरी करावं लागेल, तेव्हा आपलं लग्न होईल, त्याशिवाय नाही होणार.
काय करायचं लवकर करा, नाही पोरगी हातातून जाईल आपल्या ते.
थांब थांब, हम्म आठवलं करण्या, माझ्या डोक्यात आहे ना एक मस्त आयडिया.
हा सांगा. हा. आयडिया का?
हा चल सांगतो तुला.
चला मग. काय वेळ काय करता?
हा, हे काय सारवून घेते.
हा का?
हा.
भांडे आहे घरात?
नाही अहो, ते सकाळी शेतात गेल्यात.
गोळू दादा, भांडे काय घरात विचारा माहिती.
हा चाल विचारतो.
हा.
कावेरी कावेरी वहिनी, एक अं, छोटीशी माहिती विचारतो तुम्हाला, तेवढी माहिती द्या फक्त.
हा. आता कसली माहिती?
अहो माहिती छोटीच आहे. आम्ही आहे ना सर्वेक्षण विभागाकडून आलेलो.
कसल्या विभागातून?
सर्वेक्षण विभागाकडून आम्हाला आहे ना सरपंचांनी पाठवलं ग्रामपंचायतीच्या मार्फत सर्वेक्षणासाठी.
हा, बर बर.
हा अं, बरं कावेरी वहिनी, मला सांगा तुमचं काय नाव आहे?
हा. कावेरी.
अरे गावात राहतो, गावाच्या बाहेर राहतो, काय वेळ नाव आहे नंतर.
हा
अं, बरं, हे सर्वेक्षण ने- ने- नेमकं आहे तरी कशासाठी?
कावेरी. अहो कावेरी वहिनी, हे सर्वेक्षण आहे ना आपल्या गावामध्ये ज्या बी मुली नवीन लग्न करून आल्यात त्यांच्यासाठी भविष्यात पेन्शन योजना राबवायचं अं, चालू आहे.
हा. हा, चांगलंय चांगलंय.
हा हे सरपंचांचा प्लॅन आहे ह्यो.
हा. बर, विचारा तुम्ही, माहिती देते मी.
हम्म.
हा.
हा
हं. नाव झालं. हा, पुढं?
अं, नाव झालं.
हं.
अं, तुमच्या वडिलांचं नाव सांगा.
नामदेव गायकवाड.
नामदेव गायकवाड.
हा.
ओके. अं, बरं तुम्हाला एखादी लग्न झालेली बहीण आहे?
काय विचारतो तुला अक्कल आहे का?
काय?
लग्न न झालेली म्हण, लग्न झाले का विचारतो.
हा बरं, तुम्हाला एखादी लग्न न झालेली बहीण आहे का?
नाहीये.
नाही का?
नाही नाही नाही
जवळची, लांबची नाही,
बरं, एखादी मैत्रीण लग्न न झालेली?
नाही बरं.
ओळखीची, पाळखीची.
नाही नाही म्हणलं तर.
बोल आता. नाही म्हणते.
नाही म्हणते.
हा.
काय राव कावेरी वहिनी, काय खोटं बोलताय तुम्ही? मागाशी तर तुम्ही फोनवर बोलत नव्हत्या चालल्या का की अं, कोणाला तरी बोलत होता ना तुम्ही पोरग बघते म्हणून लग्नासाठी?
अहो ते होय, आ, ती माझी लई लांबची मैत्रीण आहे, ते आम्ही शाळेत एकत्र होतो. हा
हा मग तेच सांगायचंय तुम्हाला, लांबची का होईना मैत्रीण आहे का नाही?
हा आहे ना.
आहे ना, मग तेच सांगायचं तुम्हाला.
हा.
अं, तिचं नाव सांगा.
तिचं नाव नाही ना.
नाही ना, नाव नाही ना.
हा. हम्म.
बरं, अं, तिचा मोबाईल नंबर सांगा.
नाही नाही, मोबाईल नंबर नाही देणार मी.
अहो सांगा.
अहो असं कसं नंबर द्यायचा तुम्हाला? कुठल्या बी पोरीचा नंबर तुम्हाला देऊन कसं चालन? अजिबात नाही, मोबाईल नंबर नाही देणार मी.
अहो कावेरी वहिनी, हा सर्वेक्षणाचा भाग आहे म्हणून विचारतोय.
नाही नाही, तरी बी नाही देणार मी मोबाईल नंबर.
बरं माझं ऐकता का?
हा
ती मुलगी समजा ह्या गावात आली
हम्म.
हा.
लग्न करून, मग तिचं पेन्शन लवकर चालू होईल ना, त्यासाठी म्हणतोय सांगा.
हे
नाही नाही, मोबाईल नंबर सोडून बाकी कुठली बी माहिती मागा, देते मी.
बोला रे, लय चाट करून मागतात. मी काय हा तेच करतो.
बापाचा बापाचा
तिच्या बापाचं तरी द्या मग.
आता तिच्या बापाचं पाहिजे का?
हा
हा
घ्या आता काय. हा, चौऱ्याहत्तर
सांगा. चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव
अठ्ठ्याण्णव अडुसष्ट नव्याण्णव चोपन्न.
अडुसष्ट नव्याण्णव
आ, त्याचं नाव काय?
चोपन्न. ओके.
त्यांचं काळू.
काळू,
ए नाव लिहू घे.
हा.
अं, त्यांचं नाव काळू. ओके ठीक आहे.
ओके.
अं, बरं हे सांगू नका प- बरं का कोणाला.
का हो?
अहो हे लय गुपित सर्वेक्षण चालू आहे वहिनी. कसं आहे माहिती का?
अं, मी ना काय करते, आमच्या ह्यांना फोन करते आणि फक्त ह्यांनाच सांगते आपल्याला पेन्शन मिळणार आहे.
नको नको, अजिबात कोणाला सांगू नका.
त्यांना तर सांगूच नका मुळात.
का?
कसं आहे माहिती का, हे फक्त आहे ना लग्न झालेल्या मुलींसाठी पेन्शन योजना चालू करण्याचं नियोजन आहे.
हा
आता मला सांगा, पुरुषांना जर कळलं तर ते आंदोलन करायचे नाही का?
हा, करते करते, बरोबर आहे.
म्हणून तेवढ्यासाठी हे गुपित सर्वेक्षण चालू आहे.
बर चालतंय.
हा चला आम्ही येतो, कोणाला सांगू नका बर का.
हा हा, नाही सांगत.
जर का तुम्ही कोणाला सांगितलं मग तुमची पेन्सिल रद्द व्हायला बसली.
हा
नाही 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 सांगत मी कोणाला.
हा, चालतंय, येऊ का?
हा हा हा.
हे करण्याचं लवकर नंबर भेटला एकदाचा.
नंबर भेटला.
हा, हा, हा.
हे बघ
द्या नंबर, चला.
बघ हा नंबर लाव.
हा
हे लाव.
लावला.
हॅलो, हा मी गोळू दादा बोलतोय.
रॉंग नंबर ठेव.
अ- अ- अ,
थांबा थांबा, परत लाव परत लाव परत लाव.
उचली ना झाले फोन.
उचलेन उचलेन.
हॅलो.
हॅलो, अहो गोळदादा बोलतात, त्याच्या बोला.
हा. अ, कोण बोलू दादा?
अहो मलठण नगरीचे गोळदादा आहे.
अहो, सांगितलं ना रॉंग नंबर.
हे रॉंग नंबर मध्ये.
त्यांना नाव विचार आधी. त्यांना म्हणा अं, तुम्ही काळू बोलताय का?
हॅलो, काळू बोलताय का तुम्ही?
हा. हा.
हा हो, ते तुमची मुलगी आहे ना लग्न न झालेली, तिच्या मैत्रिणीच्या गावावरून बोलतोय आम्ही.
हा. बर, बोला.
हा, बोला बोला बोला.
अं, आम्हाला कळलंय की तुमच्याकडं मुलगी एक लग्नासाठी.
हा, आहे ना.
हा मग
आणि आमच्या गोळूदादाचं सपराचं घर आहे.
अरे थांब ना, आधी नवरदेवाविषयी सविस्तर चर्चा होऊ दे ना, मग सांग नवरदेवाकडे काय काय ते.
कस?
मी बोलतो इकडं.
बर बर बर. हा दोन मिनिटं गोळूदादा संग बोला.
बघा, तुमच्याकडे जी मुलगी लग्नासाठी अं, तिच्यासाठी तुम्ही नवरदेव बघताय ना?
हा. हा.
तर अं, मी आहे नवरदेव, अं, मी करीन तिच्यासोबत लग्न. तुम मी गोळू दादा बोलतोय मलठण नगरीचा.
अरे पण तू कोण आहे? हा, बर बोल.
हा तर अं,
बरं ऐका ना, गोळूदादाचं छपराचं घर आहे.
हा. कायच?
छपराचं.
अरे करण्या, छपराचं घर नाही, छपराचा गोठा आहे आपला.
काय बोला. हा हा हॅलो हॅलो, ऐका ऐका, ते छपराचा गोठा आणि दहा मजली स्लॅबची बिल्डिंग आहे.
हा.
हा
बर.
हा अजून अजून.
त्यांना सांग आपल्याकडे जमीन किती ते सांग.
हॅलो, गोळूदादा क लई जमीन आहे, एक गुंठा जमीन आहे अख्खी.
हा.
अरे नाही नाही, अं, काळू शेठ तसं नाही तसं नाही, एक गुंठा जमीन नाहीये आमच्याकडे ना मग.
एकूण ए अरे, काळू शेट कोणाला म्हणतो? का बापाच्या वयाचा आहे मी.
सॉरी सॉरी दादा, सॉरी
अरे दादा कोणाला म्हणतो?
सॉरी सासरे बुवा, सॉरी चुकलं.
अरे तू काय बावळट बिवळट झाला का रे? दादा म्हणतो, सासरे बुवा म्हणतो, काय म्हणतो?
अ, अ, करण्या.
बरं बरं ऐका,
पिऊन पिऊन आला काय?
अ,
बरं ऐका ना,
दारू पितो का? दारू पितो का?
घेतो कधीतरी थोडी थोडी.
तो बेवडा आहे, बेवडा. अरे नीट बोल मग.
ए करण्या, व्यवस्थित सांग ना, असं नको सांगू त्यांना दारू बिरू पितो म्हणून नको सांगू.
अहो दारू नाही घेत ते, थम्सअपची बाटली घेतात. हा
निर्व्यसनी आहे, बडीशेपचं सुद्धा व्यसन नाही असं सांग.
हा, निर्व्यसनी आहे, त्याला सुपारीच्या खांडाचं सुद्धा व्यसन नाहीये.
हा.
मग गांजा बिंजा नाही ना मारीत?
नाही नाही, अजिबात नाही मारीत.
नाही.
मग ते काय म्हणतो, असं बोलतोय दादा शेटन बिटन काय सासरे बुवा.
अहो ते जरा कमकुवत झाल्यात. बरं ऐका ना, आमच्या गोळूदादा तुटलेली दोन चाकाची सायकल आहे.
हा.
ए करण्या, अरे दोन चाकाची नाही, चार चाकी गाडी आपल्याकडे एवढी मोठी, ते सांग.
हा हा हा, तुमच्या मुलीला फिरवायसाठी आमच्या दारात चार चाकी गाडी आहे.
बर.
हा, बरं अजून
आणि त्यांना सांग दहा बारा एकर जमीन आहे आमच्याकडे.
मागास झाले ना आता, डबल डबल नाही सांगायचं, लय नाही सांगायचं.
झालं का? बरं त्यांना सांग.
हा
तुम्हाला माहिती आहे का मी कोण बोलतोय ते?
कोण बोलतंय? काळू शेठ बोलताय ना?
काळू शेट नाही मी, डॉन काळू शेट बोलतोय, डॉन.
मग हो गुरुदादा
अयो.
कळलं का?
दादा फोन दादा
तू तू तुमचं गाव कोणतं आहे गाव?
गुरुदादा
नाव, गावात नाव सांगे.
मलटन.
गावाचं नाव काय?
मलटन.
मलटन मलटन.
मलटण का? तू तिथंच थांब. तुमच्या दोघांना उचलायला ना मी पन्नास साठ पोर आहे ना ट्रक भरून पाठवितो.
अयो
तिथंच थांबा तुम्ही. फोन चालू ठेवा, फोन बंद नाही ठेवायचा आणि कळलं का?
अयो गुरुदादा, आता काय करायचं?
करण्या.
पोर पाठीत
येऊ उचलायला पोरं पाठवतो बघ तुला बघ आता.
कर
फोन कट करतो मी.
करण्या,
थांबा,
ते तर आपल्याला उचलायला पोरं पाठवू राहिले.
आता काय करायचं?
करण्या, अशा परिस्थिती आहे ना,
हा. होय फोन येतोय, फोन येतोय. दाबा दाबा, कट करू का?
उचलू नको, कट कर कट कर, हा कट कर.
आता काय करायचं?
करण्या थांब, मला विचार करू दे,
मला तर लय भीती वाटायला लागली.
थांब मला विचार करू दे.
हा, लवकर परत फोन येईल त्यांचा.
करण्या, अशा सिच्युएशन मध्ये ना आपल्याला एकच व्यक्ती मदत करू शकतो, सरपंच.
हा कोण? चला लवकर बघ, इथं काय बसलाय.
सरपंच वाचवा, काही बी करा, वाचवा सरपंच,
सरपंच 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 सरपंच
ए यार पॅन्ट सोड ना.
सरपंच वाचवा, सरपंच वाचवा.
अरे ठीक आहे बघतो मी काय झाले, थांबा जरा.
पाय पडतो सरपंच.
लय मोठा डॉन आहे ते.
हा ठीक आहे असू दे.
ए, पाय
कावेरी,
हा कोण
पाय पडतो सरपंच,
ए कावेरी,
कोण?
पाय पडतो.
हा आले आले. अगं बाई सरपंच या की.
अरे
काय नाही, पाय पडतो, पाय
काय वहिनी पाया पडतो.
ए यार पाया का पडताय?
पडतो.
बरं बने आहे का पाया पडायचे त्याच्या बी?
बंद आहे का?
नाही येत ते घरी.
नाही.
आता त्याच्या कायला पाया पाडायचे?
बरं सरपंच वाचवा ना तेवढं.
बरं कावेरी, ही सकाळी तुझ्याकडे आलती, कोणच्या पुरीच्या बापाचा नंबर दिला तू यांना?
हा अहो ती माझी शाळेतली मैत्रीण आहे. हे काय ते सर्वेक्षण अधिकारी म्हणून आलते, ह्यांनी नंबर मागितला, दिला बाई मग मी.
अरे ही काय सर्वेक्षण अधिकारी आहे का? हा बावळट आहे ही, गावात बोंबलत हिंडत्यात. बरं नंबर दिला ते दिला, त्या पुरीच्या बापाला यांनी लग्नाची मागणी घातली.
हम्म बाई तुम्हाला कोणी फोन करायला लावला होता? तुम्हाला सांगते सरपंच, ह्यांनी ना आता लई मोठी चूक केली. अहो त्या पोरीचा बाप लई मोठा गुंडा आहे, लई डॉन आहे डॉन.
हा, मग तेच सांगत होते ना मला, ते सगळा मॅटर त्यांनी सांगितला, फोन केला आणि दम दिला यांना.
अहो दस दमच दिला ह्यांना. थांबा आता तर इथून पुढे ह्यांची खरी मजा आहे. अहो एकदा काय झालं, ती पोरगी मी असं चाललो होतो रस्त्यानी, त्या पोरीकडे एक जणांनी बघितलं म्हणून तिच्या बापाने असं त्यांचे डोळे काढून घेऊन त्याच्या हातात दिले होते.
हा
बघा मग विचार करा ह्यांची काय हालत होईल.
सरपंच लवकर वाचवा सरपंच,
सरपंच वाचवा, वाचवा.
हा
अरे पण तुम्हाला कोणी उद्योग करायला सांगितला होता हा? हा बावळट कुठले
हा मग
चुकला आमचं.
झाला आता चुकून.
काय
अहो सरपंच दोन वेळा जेलमध्ये जाऊन आलेत ते, दोन वेळा.
खरं काय मारा आता तुमचं काही खरं नाही.
हा मग आता तुमचं काय खरं नाही.
सरपंच वाचवा.
सरपंच एकदा तुम्ही बोलून बघा ना, तुमचं ऐकते.
बरं मी काय म्हणतो कावेरी, ही पोरं तुला माहिती कशी साधी आहेत, हे आपलं हे लग्नासाठी पारे ना हापापलं हे, हा काही करीत आहे, कोणाला फोन करीत आहे, काही कोटानं करीत आहे.
हम्म हम्म
मी काय म्हणतो ऐक ना, त्या पोरीच्या बापाला आहे ना फोन कर आणि त्यांना सांग म्हणावा झाली यांची चुकी, माफ करा म्हणावं त्यांना.
हम्म अहो सरपंच मला पहिले सांगा तुम्ही घाबरल्यात का नाही?
हा लय घाबरलो.
बघ ना कसे घाबरले आता. अरे ही पेंडा सोडी ना माय.
मग सोड त्यांची पॅन्ट, काय नाही सोड. हा अहो काय नाही, मला माहिती त्यांच्या अंगात किती गोम आहेत. मग हे असले नाटकं करतात ना, म्हणून मी काय केलं, माझ्याच भावाचा नंबर दिलता त्याला, सांगितलं ह्यांना ना ह्यांचा फोन आला की चांगलं झाप म्हणून, लय उद्योग करतात गावात म्हणून.
हं.
काय नाही, माझ्या भावाचा फोन होता तो, नका ताण घेऊ.
खरं काय?
होय,
हा मग, हा मग,
हायला हुशार आहे की राव तू. हा
खरंच तुमच्या भावाचा होता?
हा मग
बरं सरपंच, त्या पोरीचं बघा ना तेवढं.
हा. तुला म्हणजे अजून पोरगी पाहिजेत का?
थांब जरा थांब, आता तो डॉन डॉनलाच नंबर देतो, थांब.
नको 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 नको.
ए, ए काय ए ए अरे तुम्हाला काय कामधंदे आहेत का नाही? हा, लग्न झाल्यापासून माझ्या दारात पडलेले असतात तुम्ही.
ए
कोण बांड मी का?
त- तुम्ही नाही हो सरपंच, हात तुमच्याकडे गेला. हे हे दोघ काय
ए बांड्या, लग्नाच्या आधी तू तरी होता का तुझ्या घरात कधी?
हा,
कधी घराचं तोंड बघितलं का? आता लग्न झालं नाही तर घरी येतोय तू. अरे तुला आठवतंय का किती वेळा आम्ही तुला मंदिरातून उचलून आणलाय?
आणि त्या वाड्याच्या कडेला पडला होता ना.
हा,
हम्म
ए मगाशी पार घाबरला होता आणि आता लगेच रुबाब करायला लागला होय रे?
तवाची गोष्ट वेगळी होती.
सॉरी सरपंच, सॉरी
हा
हम्म
सॉरी सॉरी.
बरं झालं ना आता, मॅटर मिटलाय ना?
हा
हा,
आणि काय फोन पिन करू नका कुणाला, नाही तर खरोखर एखाद्या ब- डॉनचा नंबर लागेल.
ए, काय काय मॅटर काय झालं नेमका?
बरं.
सांगते मी तुम्हाला नंतर.
ए बंड्या, काय नाही, अ, पाया पडतो.
अ, बाय- अरे बाय
हा नाही नाही, असू द्या असू द्या, या आता तुम्ही.
हा ये, चल.
बरं झालं ना?
बरं ऐका की, ते पेन्सिलचं खरंय का?
अ,
ए, बरं ती
अरे काय असं काय खरं आहे, पण मला एक आहे ना अभिमान वाटतो तुझा, तू खरंच हुशार पोरगी आहे बाबा.
अहो हे असं केलं नसतं ना ह्यांनी अजून चार जणांना उग येड लावलं असतं.
हा
जाऊ द्या आता.
चालतंय, चल झालं ते बरं झालं. हा चला येऊ का?
हा चालतंय, हा हा.
या.
आईला करण्या, बंड्याच्या लग्नाला किती दिवस झाले रे?
हा दहा पंधरा दिवस झाले वाटते.
दहा पंधरा दिवस म्हणजे अजून महिना पण पूर्ण नाही झाला ना?
हा नाही झाला का पण?
आईला बंड्याच्या लग्नाला अजून महिना पण पूर्ण नाही झाला, बंड्यानी फाय जीच्या स्पीडनी बाजी मारली रे.
भाजीच्या पिढी म्हणजे
ते बघ ना, बंड्याची बायको उलट्या करती.
अरे तिला पित्त बित्त झाला असं ना मग.
ते पित्त बित्त पित्त झाल्यामुळे नाही, बंड्याची बायको प्रेग्नेंट आहे.
मग काय बोलता?
हा, समजलं का तुला?
अच्छा आईला बंड्याने आपल्याला सांगितलं नाही मग.
चल सांगन. अ, सुप्रे, अभिनंदन अभिनंदन.
अभिनंदन कशाचं?
अरे, अभिनंदन घे आधी.
अरे पण का?
तू आत्या
अभिनंदन. मला पण देऊ द्या ना मग आता. हा हा
घे ना मग, तू आत्या होणार आहे.
कसं काय?
अगं, बंड्याची बायको आहे ना कोरड्या उलट्या करीत होती.
काय गोळ्या, अजून लग्नाला महिना पण नाही झाला.
अगं मग तेच तर मी विचार करतोय, अजून लग्नाला महिना पण नाही झाला आणि तोच बंड्याने पार फाय जीच्या स्पीडने बाजी मारली.
काही खोटं बोलू नको हा गोळ्या.
खोटं कशाला बोलू, आम्ही आता जस्ट आता आता बघून आलो. करण्याला विचार काय करण्या, बघितलं का नाही?
हा बरं तू आत्या झाली मला सांगितलं नाही.
ए बावळटा, मलाच आता माहिती झालं गोळ्याने सांगितल्यावर.
आहे.
याच्या आईला भांड्याच्या कुणाच काय सांगितलं नसेल त्याने, मित्राला सुद्धा नाही सांगितलं आपल्याला.
काय माहित राव. मग
असं काही नसेल, उगं तुम्ही काही बोलू नका. ते बंडे जेव्हा सांगेल तेव्हा सांगेल, उगं काही उठ.
ए तुला माहित नसेल जा तू बघून ये, आम्ही चाललो.
सांगायला पाहिजे.
बरं ठीक आहे, चल.
चालेल आपला.
हा.
ए बंड्या, अभिनंदन अभिनंदन.
हा? हा? का का?
अरे तू बाप होणार आहे, सांगितलं सुद्धा नाही तू.
कसं काय?
कसं काय? अरे तिकडे ती कावेरी उलट्या करते ना.
हा तिकडे उलट करायला वेळ काऊ.
हा मग. हा
आयला बरोबर, ठीक आहे, जाऊन बघून येतो मी.
मग काय पेढे बिडे काय आहे का नाही, जिलबी?
अगं आधी हो तर दे, मग देतो ना.
अं, बरं बरं असे दे हा नक्की पण.
देतो. हा अ, ये ये.
हा चल येऊ का मी? हा.
बघा गुरु दादा बस का?
हा बास बास लय टाईट झाले आता, आता नाही.
कुठं जायचं पिकअप घेऊन पण आज?
अरे नागपूरला जाणार संध्याकाळी भरून.
बरं उतरू का आता?
हा उतर.
ए भांड्या, अरे भांड्या इकडे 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 इकडे.
काय काय कारण या तू कशाला अडवलंस मला?
अरे इकडे ये.
काम आहे महत्वाचं.
अरे ऐक ना, अरे तू बाप होणार आहे.
अ- अ-
हा काय तुला काय आहे का नाही?
हा?
बरं ते जाऊ दे, एक किलो पेढ आणि एक किलो बर्फी दे आता आम्हाला.
हा?
हम्म.
खाऊ घाल जरा.
मग खाऊ घातलीच ना, घालायलाच पाहिजे.
आयला
एक तर तू सांगितलं बी नाही बाप होणार आहे म्हणून.
हा सांगितलं नाही तू बाप होणार म्हणून.
मग
आयला म्हणजे तुम्हाला बी कळलं का काय?
मग
अरे आमचं काय घेऊन बसला, आम्हाला तर कळलंय पण अख्ख्या गावाला कळलंय.
अख्ख्या गावाला कळलंय.
मग गवंडीच गत पिटली.
आयला वर. पण हे बघा,
काय काय काय
काय सांगायचे?
तुम्हा दोघांच्या माहितीसाठी सांगतो
हा
हं.
आहे ना, अजून बी ती आहे ना कॉटवर मी खालीच झोपतोय. आमच्यात तसं काय घडलंच नाही, तर मग तिला कोरड्या उलट्या अशा व्हायला कुठून सांगा बरं, सांगा ना. हा
अरे बांड्या, मग असल्या गोष्टी असं काय वरडून सांगतो का अख्ख्या गावाला? जरा हळू सांग ना जरा.
अरे मग वरून मग तेच म्हणलं ना, कसं काय व्हायला तिला कोरड्या उलट्या?
आईला बांड्या बरोबर आहे, मला तर शंभर टक्के गॅरंटी, लग्नाच्या आधी आहे ना तुझ्या बायकोचं लपड असेल शंभर टक्के कुठं तरी.
हा काय
हम्म.
आयला वर हो.
तरीच म्हणलं तुझ्यासारख्या फाटक्याला अशी सुंदर बायको कस काय भेटली.
हा बरोबर आहे बरोबर आहे बरोबर आहे गुरुदादा.
मा- न-
हे बघ करण्या, सरपंचाने आहे ना बंड्याला उष्टी बायको करून दिली.
हा हा
याच्यात नाही नाही नाही, आता घरी जातो आणि मी ह्या गोष्टीत आहे ना सोक्ष मोक्षच करतो मी. थांबा.
लाव लाव, ए
हा, हा,
ए अरे आम्हाला येऊ दे की.
आम्ही येतो ना.
हा, तुम्ही काय येऊ नका, मी जातोय, तुम्ही काय येऊ नका.
बरं नाही येत, जा जा.
बर नाही येत.
चला गुरुदा चला.
अ, सरपंच तुम्ही चला पहिलं घरी माझ्या आणि तो विषय मिटून द्या.
कर बांडा.
चला बरं.
अरे बांड्या, लका लग्नाला महिना नाही झाला तर लगेच तुमची भांडणं चालू झाली का? अरे जरा नीटनेट करा, व्यवस्थित राहा जरा.
अहो भांडणाचा विषय नाही, हे लय वेगळा विषय, तुम्ही चला पहिलं लवकर.
आता काय विषय?
अरे तो चला, तुम्ही वाटत सांगतो ना तुम्हाला मी.
बर बस गाडी उचल गाडी.
गाडीवर नाही, इथं तर घर आहे, तुम्ही चला वाटाने सांगतो तुम्हाला.
बर चल.
द्या तुम्ही आवाज द्या.
कावेरी,
कोण?
ए कावेरी,
हा आले आले.
बांड्या तू यांना कायला बोलावले?
मी कशाला बोलिले राव?
हा विषय असा यांच्या समोर निपटवायचा का आपण?
नाही, ए तू पळा घरी, चला घरी पळा तुम्ही.
ए बांड्या थांब.
ए काय वेळ आली?
ओ सरपंच थांबा, आमचं एवढं महत्वाचं नाही, ते कावेरी वहिनीचं बघा, ते महत्वाचं आहे.
अं, कावेरी, तुला सकाळी उलट्या कशामुळे होत होत्या ग?
हा. अहो ते मी रात्रीचा शिळा भात परतून खाल्ला ना आणि तो आंबला होता, त्याच्यामुळे होता त्या उलट्या.
होय,
हा.
कळलं का? आणि कोणाचं ऐकत होतो?
हे गोळ्यां करण्याने सांगितलं तो.
गेली ती.
मग तुम्ही बी या ना मग सरपंच.
अरे मी तर जातोच, पण जरा नीट राहा. हा चल येऊ का कावेरी?
हो.
हा काय हो सरपंच कशाला आले होते आणि मला का विचारत होते उलटा झालेलं?
आ? तुला माहिती ना आपल्या गावातले लोक किती बावळट आहेत म्हणून. तू सकाळी उलट्या करत होतीस ना, तर ह्यांना काय वाटलं काहीतरी खुशखबरच आहे काय की, मग त्याचा सोक्ष मोक्ष करायला मी सरपंचाला बोलून आ- म्हणजे आणलं होतं.
हा हम्म
अय, अ, पण खरंच तुला म्हणजे त्या शिळ्या भातानेच उलट्या होत होत्या ना?
बर बर. अहो चला तुम्हाला दाखवते इटल्याला भात, या.
आईला, चल चल घरात. तुमच्या आईला नादच लागलाय बुवा. आलो आलो.
ए, अरे ऐका, नीट बसा ना गाडी तुम्ही.
ए तुझी गाडी काय सोन्याची का? चल कर.
अरे सोन्याची काम आहे कशी का असा ना गाडी आहे माझी.
काय गाडी आहे ना नीटच बसलोय, तुला नीट चालवता येते का गाडी?
हा, मग
अय नीट बसविता का उतरू?
चल. अरे उतरायचा काय संबंध?
ए
हा
हा काय संबंध भाई, गाडी माझी.
मग अरे तुझी असली म्हणून काय झालं? अरे उलट तुझं नशीब आम्ही तुझ्या गाडीवर बसलोय.
मग
हा
नशीब कसलं दुर्भाग्य म्हण.
चल, दुर्भाग्य तुझं पेट्रोल टाकलंस का?
अरे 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 अरे
ए, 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 थांब हराम परत थांब.
आईला कट हाणला आहे का लय? ए, गो- आ, तुला काय अक्कल बिक्कल आहे का नाही?
बघ ना एवढा कट आणून गेलाय.
जोरात जाऊ द्यायची त्याच्यावर कट हाणला त्याने.
अरे ते ऐका ना तुम्ही, जाऊ
मग
काय अ,
द्या, काय झालेलं नाही गाडीला.
अरे गाडीला
गाडीला काय नाही झालं पण गोल झाला कट हाणलाय.
मग आम्हाला कट मारला तरी गोळ्याला कट मारला.
त्या गाडीला काय करायचं आम्हाला पेटवायचे काय?
हा
मग काय करायचं, मग काय करायचं?
त्याला ओव्हरटॅक करून त्याला आम्हाला हे करायचे. चल लवकर तू पाटाक
हा ओव्हरटॅक कर त्याला, पकड.
काय तुमचं ते, तुम्हाला बसून पस्तावा आहे मला गाडी.
ए करण्या बस पटकन, चल पकड त्याला,
अरे गोळू दादा कट हाणलाय, चल लवकर तू. अ, चल पळव, पळव.
चल लवकर, पकड त्याला हराम कर, पकड,
पळू येतोय ना.
पळव अजून पळव, पळव ना.
पळव पळव लवकर, पळव पळव.
ए थांब, ए थांब, ए थांब, थांब तू, तू थांब, थांब, थांब,
ए थांब थांब तू तू थांब थांब, कट मारतो
ए काय झालं तुम्हाला?
थांब तू.
थांब
हा ए
अरे तुला काय अक्कल बिक्कल आहे का नाही?
थांब.
कुणाला कट हाणतोय? गोल दादा कट हाणतोय का?
तुला चला तुला कळतं का
ए तू
ए,
रस्त्यावर गाडी कशी
इकडे, ए करण्या
काय
चालवायची रे?
इकडे
असतं तुला कळतं
हा
तू, इकडे इकडे इकडे.
का?
तुला कळतं का गाडी रस्त्यावर कशी? कोण आहे तू?
ए तू
ए,
तुला माहिती का मी कोण आहे?
कोण आहे? दम देतो का आम्हाला?
अरे तुला
आईला सका हा तुला माहिती मी कोण आहे?
ए उपट सुंबिया. अयो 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 ए.
हा हा माहिती कोण आहे तुम्हाला? हा अरे नाटके करता का तुम्ही? नाटके करता?
ओ दादा गुडघ्यावर नका ना बसू, लय गुडघे दुखते.
ए नाटक नको करू, बस खाली गुडघ्यावरच. मागाशी कळलं नाही का दादागिरी करताना?
ओ दादा बारकाली पोर आहे, द्या ना सोडून, माफ करा ना.
बारकाली बारकाली पोर असले म्हणून काय झाले? हा बारीक आहेत तुम्ही.
बर
येऊ दे कोण आहे तुमचा आता.
चुकलं आमचं, माफ करा ना.
सॉरी ना
आत्ता सॉरी म्हणून काय फायदा आहे त्याचा? हा मागाशी तर लय मस्ती आली होती नाही का तुम्हाला?
अहो जाऊ द्या दादा,
दा जाऊ द्या नाही पिऊ द्या नाही.
सरपंच हे हे बघा काय मॅटर केला यांनी बघा.
सरपंच आता आता बोल ना. ए उपट सुंबिया, मागाशी लय वाच वाच करीत होता ना, आता बोल, आता बघतो तुला. हा असं उचलूनच फेकतो बघ.
ए golya काय
सरपंच हा ना,
हा ना सरपंच,
आपण
हा ना.
आधी दोन ठोके टाका तुम्ही सरपंच.
आपण झालंय काय?
आम्हाला कट मारला यांनी.
आम्हाला कट मारलाय.
हा.
ओ काव पाहुणं, तुम्हाला काय ब- पोरांना खुशाल रस्त्यामध्ये उघडं केलंय, काही कळतं का नाही तुम्हाला? काय झालंय?
अहो मी माझा रस्त्याने सरळ गेलोय निघून, यांनीच माझी पुढे येऊन गाडी अडवली आणि वर मलाच दमदाटी केली आणि मलाच धक्काबुक्की करायला सुरुवात केली, तुम्ही कट मारला म्हणून.
होय रे golya.
सरपंच, आम्ही काय नाही, यांनीच आधी कट मारलाय, वरून यांनीच दादागिरी चालू केली आमच्यावर. हा.
करण्या, काय झालंय रे?
कट आणलाय त्याने आम्हाला.
काय पाहुणं, कळाय कळाय पाहिजे राव तुम्हाला. हा?
अहो कशाचं खोटं बोला त्यात.
तुषार, नेमकं काय झालंय रे?
अहो सरपंच, काय झालं, आम्ही तिघं बोलत बोलत रस्त्याने चाललो होतो मधून, हे मागून आले स्पीडनी, माझी गाडी नेमकी बोलता बोलता मधी होती, यांनी हॉर्न दिला होता, पण मी काय ऐकलंच नाही बोलायच्या नादात.
हा.
आता काय करणार, ते गेले निघून शे- शेजारून नाही का. गाडीला काय नाही झालं तसं.
हा.
यांना मी बोललो पण होतो, माझी गाडी मी मा बघून घेईन, काय नाही झालं गाडीला. हे करण्या करण्या नाही म्हणला जायची तरच गुळूदादाला हे केलंय आणि ते केलंय, आणि इथं येऊन पार त्यां- त्यांच्याशी नडत होता माहितीये का, त्यांना हा नाही डावला होता.
बरं पाहुणं, माझ्या लक्षात आलंय प्रकरण काय झालं ते, पण तुम्हाला पण कळाय पाहिजे राव, खुशाल तुम्ही पोरांना खुशाल रस्त्यामध्ये उघडं केलंय. हा?
अहो पोरांना का, अहो मी मान्य करतो साहेब, माझं थोडं चुकलं असेल, मी नाही म्हणत नाही, पण यांना बी कळलं पाहिजे ना कोण आहे समोरचा माणूस कोण नाही, लगेच हात टाकायला उठतात.
तुमचं चुकलं का नाही मला सांगा बरं तुम्ही.
यांचं काय हा?
अहो ठीक आहे, कोणी असू द्या, गाड्या आहेत, होत राहतं रस्त्याने असं काहीतरी थोडंफार एवढं झालं म्हणजे लगेच त्यांना उघडं करायचं, मारायचं, हाणायचं का? तुम्हाला पटलं पाहिजे राव, बारीक पोर आहे ती. हा, तुमचं कुठं यांचं कुठं? हा,
अहो बारीक आहे पण त्यांना आधी नाही कळलं का की यांना काय केलं पाहिजे, समोरचे माणूस कोण आहे काय नाही बघितलं पाहिजे, लगेच उठसूट गाडी अडवायची हाणायचं वगैरे, मग काय याला पटतंय का नाही काय यांना?
बरं त्यांना आहे ना मी समजून सांगतो काय असेल ते, तुम्ही नका टेन्शन घेऊ. कुठं आले तुम्ही?
आम्ही रांजणगावचे आहेत.
ठीक आहे, जावा तुम्ही, सांगतो मी त्यांना.